डॉक्टर अजित पाटील यांच्या व्यसन वर्तनाचे मानसशास्त्रीय मूल्यांकन या पुस्तकाचे राष्ट्रीय परिषदेत प्रकाशन बनारस हिंदू विद्यापीठातील परिषदेत शोधनिबंधाचेही सादरीकरण सांगलीच्या शिरपेचा खोवला मानाचा तुरा सविस्तर वृत्त सांगली येथील सुप्रसिद्ध पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ अर्थात रिहॅबिलिटेशन सायकोलॉजिस्ट आणि परिस फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर अजित पाटील यांच्या व्यसन वर्तनाचे मानशास्त्रीय मूल्यांकन स्क्रीनिंग टूल्स फॉर ॲडिक्शन या महत्त्वपूर्ण पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी येथे संपन्न झाले सोसायटी फॉर ॲडिक्शन सायकॉलॉजीच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेच्या ए एन सी एस ए पी दोन हजार पंचवीस उद्घाटन प्रसंगी हा प्रकाशन सोहळा पार पडला यावेळी व्यासपीठावर परिषदेचे प्रमुख पाहुणे आणि सोसायटी फॉर ॲडिक्शन सायकॉलॉजीचे अध्यक्ष व निम्हांस बंगळुरूचे प्राध्यापक एल एन सुमन सोसायटीचे सचिव प्राध्यापक जी एस कलोया परिषदेचे आयोजक अध्यक्ष प्राध्यापक जे एस यादव आणि पुस्तकाचे प्रकाशक व आयुष इन्स्टिट्यूट ऑफ ॲडिक्शन मॅनेजमेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप तांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती मान्यवरांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले व्यसनमुक्ती क्षेत्रात काम करणारे समुपदेशक मानवशास्त्रज्ञ सामाजिक कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक एक व्यावहारिक मार्गदर्शक ठरणार असल्याचे मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले ए आय आधारित संशोधनाचे सादरीकरण याच परिषदेमध्ये डॉक्टर अजित पाटील यांनी आपला शोधनिबंध देखील सादर केला एम्पॉवरिंग डिॲडिक्शन स्टाफ थ्रू सायकोसोशल ट्रेनिंग अँड ए आय बेस्ड रिसोर्सेस रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी पर्स्पेक्टिव्ह या विषयावरील त्यांच्या शोधनिबंधाने देशभरातून आलेल्या तज्ज्ञांचे विशेष लक्ष वेधून घेतले व्यसनमुक्ती केंद्रातील कर्मचाऱ्यांना आधुनिक मानसशास्त्रीय प्रशिक्षण व कृत्रिम बुद्धिमत्तेवर अर्थात आयवर आधारित साधनांच्या मदतीने अधिक सक्षम कसे बनवता येईल यावर त्यांनी सखोल विवेचन केले डॉक्टर अजित पाटील डॉक्टर दीपाली जाधव व डॉक्टर संदीप तांबरे यांच्या आयुष व्यसनमुक्ती व मानसोपचार केंद्र मिरज आणि बार्शीच्या केंद्राच्या माध्यमातून व्यसनमुक्ती आणि मानसिक आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम करत आहेत या माध्यमातून व्यसनमुक्ती आणि मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांचे काम अतिशय उल्लेखनीय आहे राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठावर पुस्तकाचे प्रकाशन आणि नाविन्यपूर्ण विषयावरील शोधनिबंधाचे सादरीकरण हे त्यांच्या कार्याला मिळालेली एक मोठी पोचपावती आहे या दुहेरी यशामुळे सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा दुराव खोवला गेला आहे मुडशिंगीहून प्रतिनिधी निवास चौगले